काय बोल.
धनंजय बाळकृष्ण पाटमासे.
तू कुणाचा एजंट आहेस?
सर, शिवाजीराव आढळराव पाटील त्यांचे.
हे आज कसा घेऊन आलास?
सर, मला ते डॉक्युमेंट घ्यायचे होते.
कसलं डॉक्युमेंट घ्यायचं होतं?
अरे पण हे आतमध्ये कसं काय? तुम्ही काय चेक केलं सर?
तुला कोणी पाहिजे दाखवलं? हो, बाहेर हो. थांबू नका, बाहेर हो.
तुम्ही चेकच काय केलं? चेक कसं काय काय नाही केलं तुम्ही? चेक केलं.
साहेब, तुम्ही काय केलं? साहेबांची जॉब विचारा. साहेबांना विचारा प्रश्न.
नाही, तुम्ही का नाही चेक केलं सर?
या साहेब, पोलीस ऑफिसर कोण येतं? पोलीस ऑफिसर कोण आहे?
आतमध्ये तो घेऊन आला
तुम्ही हे माणूस आला कसा? तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही आतमध्ये मोबाईल घेऊन आणून दिलं नाही.
तुम्ही काय चेक केलं? काय चेक केलं साहेब?
नाही नाही सर, मला एक सांगा, तुम्ही एक सांगा की हे माणसाने तर डायरेक्ट आत घेऊन आलाय
साहेबांचा व्हिडिओ घ्या. हे माणसं म्हणजे तुम्ही काय आजपासून तुमचे परिणाम चालू ना, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा काही लाच लुचपत घेतली असणार आहे 100%.
म्हणजे सगळं तुम्ही मग इथं कसं बसन बरं या गोष्टीचं सांगा तुम्ही की ह्या गोष्टी हे चुकीच्या गोष्टी आहेत ना.
हा, काय झालं तुमचं या गोष्टी? साहेब, व्हिडिओ घ्या आणि व्हिडिओ व्हायरल करायचा पोलीस स्टेशन कलेक्टरला व्हिडिओ पाठवा.
नाही, कलेक्टरला फोन करा. मग तुम्ही बंद करून काही करताय का मला सांगा बरं साहेब, मला सांगा तुम्ही.
कलेक्टरला व्हिडिओ 2 मिनिटामध्ये गेला पाहिजे. साहेब, तुमचं नाव काय? पोलीस ऑफिसरचं नाव घ्या.
त्यांनी का मला काय म्हणायचं आज मी प्रतिनिधी, मी कुठे काय लावून आलो का सांगा?
ह्यांचं बूथ ऑफिसरचं नाव घ्या. जर हातामध्ये, दर हातामध्ये साहेबांचं नाव विचारा, पोलीस ऑफिसरचं.
मी काय आलो का? मी काय म्हणलं का आमचं ते नाही हे? मग तुम्ही या गोष्टी कसं काय आतमध्ये कसं काय घेऊन आला तो तिथं?
हो साहेब, तुमचं नाव काय? सांगा, नाव सांगा.
नाही, हे बाहेर
पोलीस ऑफिसर नाव सांगा. नाही नाही, तुमचं नाव काय साहेब? इथं आलं कसं आतमध्ये?
नाही, त्याला तुम्ही तुमचा वरचा अधिकारी कोणाला बोलून घ्या, बोलून घ्या तुम्ही त्याला कोण आहे ते.
साहेबांचं नाव विचारा. म्हणजे काय चेक करता तुम्ही? चेक काय करता? काय काय आता दाखवा, दाखवा, उचलून दाखव. हे काय आहे? हे काय साहेब? हे काय बघा ना काय आहे? मॅडम, ही काय मला सांगा की. ही काय आहे? हो, हळूच आवाजामध्ये.
अहो डॉक्युमेंट पण हे कोणतं मॅडम?
ही काय आहे? ही काय आहे? हे असं तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही सांगा, तुम्ही आतराय सांगा, हे आतरायचं आम्ही बोलत तुम्ही सांगा मला आतरायचं काय मॅडम?
का आता जास्त सांगा, काय चेक केलं तुम्ही? चेक काय केलं?
हे आढळराव पाटलाचं हे आतरायचं आहे का बुकमध्ये?
का भूतावर आलं निर्माण झालं की प्रत्येकाला तुम्ही दाखवायचं? म्हणजे इथं आज ऑफिसमध्ये या गोष्टी चालू, तुम्ही बाहेर काय करत असतात?
नाही, तसं प्रचार वगैरे तो ते अजिबातच नाही.
नाही.
काय झालेला नाही.
तो आहे ना साहेब, इथं कागदांतरी ते घेऊन आला आणि
कुठलंही नाव नाव पण
साहेबांचं नाव घ्या आणि कलेक्टर ऑफिस 2
तो आहे ना.
नाही, कुठलंही नाव.
मिनिटामध्ये कॉलिंग पाठवा.
हा, तुम्ही.